नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, Shetisalla या शेतकऱ्यांच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण चिंचाबद्दल वेळोवेळी माहिती पाहत असतो आणि सर्व चांगली स्वरूपात माहिती पाहत असतो, परंतु चिंचावरील रोगाबद्दल कोणीही अजून माहिती देत नाही. तर आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता की एखादा एखादी चिंच जर रोप व्यवस्थित नसेल, त्याच्यानंतर त्याला पाणी, त्याची वाढ, त्याची देखभाल जर व्यवस्थित नसेल किंवा दाटी झालेली असेल, आता याला भरपूर कारणं आहेत, परंतु आपल्या बागेमधलं एक झाड आहे, याला बघू शकता, या अशा चिंचा राहिलेल्या आहेत. याचं कारण अजून देखील समजलं नाही, परंतु याची अनुमान भरपूर आहेत. एक देखील चिंच याला मोठी झालेली नाही, हे पाहू शकता तुम्ही. याला म्हणायचं पापडी आजार. चिंचावर पापडी पडते म्हणजे चिंचाची वाढ होतच नाहीये. फळांची वाढ, चिंचाच्या झाडाची नाही म्हणत मी, तर फळांची, चिंचाच्या लागलेल्या फळांची झाड क्वचित देखील होत नाहीये. त्याच्यामध्ये असा प्रकार दिसतो. तर ह्याला चिंच देखील कमी लागलेली आहे, परंतु चिंचावरती पापडी पडली असं म्हणता येईल. तर याची कारणं आपलं चालू आहे, थोडं संशोधन चालू आहे याच्याबद्दल. संशोधन म्हणजेच काय, आपण शास्त्रज्ञ नाहीत, परंतु एक थोडं ऑब्झर्वेशन, प्रत्येक वर्षी ऑब्झर्वेशन ठेवून याचं थोडं नेमकं कशामुळं होतंय हे आपण पाहणं गरजेचं आहे. पहिलं कारण असू शकतं रोप. रोपाबद्दल आपण काही एवढं लक्ष दिलेलं नसतंय. रोपामध्ये जर रोपच जर खराब आलं तर क्वचित असं होऊ देखील शकतंय. या शंकेला देखील टाळता येणार नाही रोपामधनं, रोपातील बदलामध्ये. आणि दुसरी गोष्ट आहे ती याच्यामध्ये झालेली दाटण. हे पहा, हे दोन्ही चिंच एकदम चिटकलेले आहेत, ह्याला खेळती हवा कसलीच भेटत नाहीये. परंतु तसं पाह पाहिलं तर समोरच्या चिंचाला इकडल्या ब चांगलं फळ लागलेलं आहे, क्वालिटी फळ आहे. त्याच्यानंतर इकडल्या साईडच्या चिंचाला चांगलं फळ लागलेलं आहे.
याच्या साईड साईडच्या चिंचाला आपण पाहू शकता, चिंचाची लांबी रुंदी कशी आहे ती, आणि देखील <clears throat> पाहू देखील शकता की कशा प्रमा प्रकारे फळ या चिंचाला दुसऱ्या लागलेले. तर त्या चिंचावरती पापडी हा आजार पडलेला आहे आणि तो जर टाळायचा असेल तर आपल्याला चिंचामधील सुटसुटीतपणा हा खूप गरजेचा आहे. त्याच्यानंतर रोपं निवडताना व्यवस्थित रोप निवड रोपे निवडणं खूप गरजेचं आहे. एखादी चिंच बागेमध्ये असेल तर ती काढून टाकावी. जर काढून जर व्यवस्थित झाड मोठं असेल, सुटसुटीत असेल तर त्याला खत पाणी वगैरे देऊन पाहावे दोन चार वर्ष ऑब्झर्वेशन करून. तरीही देखील त्यामध्ये जर फरक नाही पडला तर ते ते झाड आपल्याला काहीच फळ देऊ शकणार नाही असे समजून त्या झाडाला काढून टाकणे हाच एक पर्याय उरतो आणि त्या जागी नवीन झाड लावणे हे आपले कर्तव्य उरतं. हे पहा, त्याच्या शेजारच्या झाडाला अशा प्रकारचं फळ लागलेलं आहे. याची देखभाल देखील व्यवस्थित असताना अशा प्रकारचं फळ लागणं म्हणजे, परत जाऊयात आपण त्या झाडाकडे. हे बघा, याच्या साईडचं झाड देखील कशा प्रमाणावर व्यवस्थित फळ लागलेलं आहे. परंतु एक दोन शेतकऱ्यांसोबत, प्रगतशील शेतकऱ्यांसोबत याचं चर्चा केली आम्ही. त्यांचं त्यांचं असं म्हणणं आलं की हे आहे पापडी आजार, पापडी पडते चिंचावर. ही कशामुळे पडते तर त्यांनी सांगितलं की रोपामध्ये जर खराब रोप आलं म्हणजेच वांज रोप असते, वा त्याला चिंचा लागत नाहीत आणि लागले तरी अशा प्रकारचे चिंचा लागतात. एकतर रोप रोपामध्ये वांज नाही तर इथं दाटी झालेली आहे चिंचाची, त्याच्यामुळे देखील होऊ शकतं असं त्यांनी सांगितलं. बाकी त्यांनी देखभालीवर देखील सांगितलं, तुम्ही जर त्याला व्यवस्थित पाणी जर दिलेलं नसेल, अगर एकदम जमीन त तळीवरची जमीन म्हणता येईल त्याला, म्हणजेच त्याला पोषक वातावरण नसेल अशा ठिकाणी अशा जमिनीवरती जर लागलं तर अशा प्रकारची पापडी पडते. परंतु तसं देखील नाही, ते साईडची झाड आपण पाहू शकता, एकदम नंबर एक फळ लागलेले त्याच्या साईडच्या झाडाला देखील. तर अजून एक त्याला प्लस पॉईंट आहे की त्याच्या परागीकरणासाठी शेव शेवगा देखील इथं ते शे शेजारी आहे.
पाहूयात आता काय अनुमान निघतं अजून याला. नाही तर आपल्याला एक पर्याय आहे, याला दाटी झालेली आहे तर ही चिंच काढणं हाच एक मुख्य पर्याय आहे. कारण इथं ह्या वरच्या कडीला थोडी जा दाटी झालेली आहे, एवढं अंतर <clears throat> व्यवस्थित ठेवून सुद्धा दाटी खूप झालेली आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांना सांगणं आहे की पंधरा बाय वीस, पंधरा बाय पंधरा हे अंतर कदापि लावू नये, चुकीचं आहे ते. ज्यावेळेस आपल्याला व्यवस्थित चांगलं फळ देण्याची झाडाची धारणा असते त्यावेळेस आपण त्या दा त्या चिंचाला दाटी होते, त्यासाठी चिंचाच्या अंतरामध्ये आपण चुकतो आणि त्याचा फटका भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला नंतर बसतो. त्या त्याचा आत्ता दिसत नाही तर दहा ते पंधरा वर्षाच्या नंतरच आपल्याला त्याचा फटका दिसायला चालू होतो. तर त्यासाठी अंतरामध्ये कॉम्प्रोमाइज करणं हे खूप चुकीचं आहे. व्यवस्थित अंतर तीस बाय तेहतीस हे अंतर योग्य राहील असं माझं म्हणणं आहे, किंवा त्याच्यात जास्त देखील अंतर ठेवणं गरजेचं आहे. तेहतीस बाय तेहतीस, तीस बाय तीस आणि कमीत कमी पंचवीस बाय पंचवीस. पंचवीस बाय पंचवीसला देखील मी सहमत नाहीत, परंतु तीस बाय तीस हे अंतर <clears throat> योग्य राहील असं माझं तरी म्हणणं आहे. तर हा आहे शे चिंचातील पापडी आजार. त्याच्या शेजारील आपण झाड चिंच पाहू शकतो, कशा प्रकारे चिंच लागलेली आहे आणि किती रुंद चिंच आहेत, टणक भरलेली चिंच आहे. हे देखील पाहू शकता, अशी फुल भरलेली चिंच आहे. म्हणजेच ना म्हणतात ना ती खूप तयार झालेलं <clears throat> खानपिन असल्यावर माणूस एकदम फुगतो ना, तशा प्रकारे ही चिंच फुगलेली. तर लावताना देखील योग्य व्हरायटी लावणं, योग्य अंतर निवडणं, योग्य लावायची वेळ देखील खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन देखील खूप महत्त्वाचं आहे. बघा कशा प्रकारे चिंच फुगलेली आहे. पाणी व्यवस्थापनाचा फरक आपल्याला मधल्या एका पाण्याचा फरक दिसतोय. आता त्याच्यानंतर आपण याला एक पाणी देणार आहोत, त्याचा देखील व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेअर करणार आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. ज्या शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.